भाजपचे जिल्हा अध्यक्ष राज्यसभा खासदार डॉक्टर अनिलजी बोंडे वरुड शहरातील शिवजयंतीच्या रॅली निमित्त या ठिकाणी आलेले आहेत, आपल्या सोबत आहेत. अ, काय सांगणार सर, आज वरुडमध्ये येण्याचा योग आला?
या बातमीचे प्रस्तुत करतायत माऊली आय मित्रा ऑप्टिकल. आमच्याकडे सर्व प्रकारच्या नंबरचे चष्मे व सन गॉगल मिळेल. आमचा पत्ता यावलकर पेट्रोल पंप समोर, वरुड. आमचा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव वीस बहात्तर चौदा अठ्ठावीस, पंच्याण्णव पंच्याण्णव अकरा झिरो चार पंच्याण्णव.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीला दरवर्षी या छत्रपती संभाजी चौकामधून केदार चौकापर्यंत मोठी अ, शोभायात्रा निघते आणि ही गेल्या अनेक वर्षापासून ही सुरू असलेली परंपरा आहे आणि त्यामुळं मला इथे येणं म्हणजे माझ्यासाठी भाग्याचा क्षण आहे आणि म्हणून मी आलो. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती म्हणजे आमच्यासाठी आनंद उत्सव आहे, संपूर्ण महाराष्ट्रासाठी, संपूर्ण देशासाठी. भारताचे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांनी आता अ, भारतीय जनता पक्षाच्या अधिवेशनामध्ये भाषण करताना आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहोत असा उल्लेख त्यांनी केला. छत्रपती शिवाजी महाराजांचं जसं राज्य शासन होतं तसं भारतामध्ये राज्य शासन चालवायचं आहे याचा सुद्धा उल्लेख प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांनी केला. आणि म्हणून छत्रपती शिवरायांची राजनीती, छत्रपती शिवरायांचा गनिमी कावा, छत्रपती शिवरायांचे नीतिमूल्य हे जगामध्ये दुसरे कुठे सापडणार नाही आणि त्यामुळं छत्रपती शिवरायांची जयंती साजरी करणं आमच्यासाठी अहोभाग्याचा क्षण आहे. म्हणून आज आम्ही आलो आणि अतिशय आनंदात जयंती साजरी.
आपण सर आज ग्रामीण भागात कुठे कुठे फिरणार आहात मोर्शी मतदारसंघात?
आज पुसल्यामध्ये, गणेशपूरला, टेंभुरखेडला अशा सगळ्या ठिकाणी झालं.
आपण बघू शकतो, हे होते राज्यसभा खासदार डॉक्टर अनिलजी बोंडे यांनी सांगितलेलं आहे, मोर्शी मतदारसंघातील ग्रामीण भागामध्ये ते आज शिवजयंतीच्या निमित्तानं रॅलीमध्ये सहभाग घेणार.